करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी, चौथी MTS, Manthan, BTS, Shreya, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शनाची गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका आम्ही घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करू, दर्शनी किंमत म्हणजे काय, दर्शनी किंमत कशाला म्हणायचं, दर्शनी किंमत म्हणजे काय? कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत, कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत कोणत्याही संख्येतील अंकाची दर्शनी किंमत त्या अंका एवढीच असते, त्या अंका एवढीच असते, त्या अंका एवढीच असते. आता आपण एक उदाहरण पाहू. 7890 या संख्येतील शतकस्थानी असलेल्या 8ची दर्शनी किंमत 8च आहे. त्या अंका एवढीच असते. तो कोणत्याही स्थानावर असो, एकक स्थानी असो, दशक स्थानी असो, शतक स्थानी असो, हजार स्थानी असो, कोणत्याही स्थानी असो. किंवा दुसरं उदाहरण घेऊ आपण, 55,555 या संख्येतील प्रत्येक अंकाची दर्शनी किंमत सारखीच आहे. प्रत्येक अंकाची दर्शनी किंमत काय आहे? सारखीच आहे. आता हे 55,555, हा 5 कोणत्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे. हा 5 कुठं आहे? दशक स्थानावर आहे. हा 5 कुठं आहे? शतक स्थानावर आहे. हा 5 कुठं आहे? हजार स्थानावर आहे. हा 5 कुठं आहे? 10,000 स्थानावर आहे. म्हणजे तो कोणत्याही स्थानावर असेल तर या सर्व 5ची दर्शनी किंमत काय आहे? सारखीच आहे, 5च आहे. आलं लक्षात? पुढं स्थानिक किंमत. स्थानिक किंमत कशाला म्हणायचं? कोणत्याही संख्येतील अंकाची, कोणत्याही संख्येतील अंकाची स्थानिक किंमत त्याच्या स्थानावरून ठरते. त्याच्या स्थानावरून ठरते. पहा, आता उदाहरण आपण वरचंच घेऊ. 55,555. आता पहा, हा जो 5 आहे हा कुठं आहे? एकक स्थानावर आहे. मग ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 5 गुणिले 1 5 झाली. हा 5 कुठं आहे? दशक स्थानावर आहे. याची स्थानिक किंमत काय झाली? 5 गुणिले 10 50 झाली. हा 5 कुठं आहे? शतक स्थानावर आहे. मग या 5ची स्थानिक किंमत 5 गुणिले 100 500 झाली. हा 5 कुठं आहे? हजार स्थानावर आहे. मग या 5ची स्थानिक किंमत काय झाली? 5 गुणिले 1000 म्हणजेच काय झाली? 5000. हा 5 कुठं आहे? 10,000 स्थानावर आहे. मग या 5ची स्थानिक किंमत 5 गुणिले 10,000 बरोबर 50,000. आलं का लक्षात? म्हणजे आपण वर दर्शनी किमतीच्या वेळेस काय पाहिलं होतं? हीच संख्या घेतली होती. या प्रत्येक 5ची तिथं दर्शनी किंमत सारखीच होती. इथं स्थानिक किंमत सारखी झाली का? या 5ची स्थानिक किंमत 5 आहे, या 5ची स्थानिक किंमत 50 आहे, या 5ची स्थानिक किंमत 500 आहे, या 5ची स्थानिक किंमत 5000 आहे आणि या 5ची स्थानिक किंमत किती आहे? 50,000 आहे. आलं का लक्षात? म्हणजे प्रत्येक 5ची स्थानिक किंमत वेगवेगळी आहे, त्याच्या स्थानानुसार आहे. हा 5 एकक स्थानी आहे म्हणून ह्याची 5, दशक स्थानी आहे म्हणून 50, शतक स्थानी आहे म्हणून 500, हजार स्थानी आहे म्हणून 5000 आणि 10,000 स्थानी आहे म्हणून 50,000. आलं का लक्षात? आता आपण आणखी एक उदाहरण घेऊ. 2,48,935. आता ह्याची प्रत्येक अंकाची आपण काय करू? स्थानिक किंमत काढू. हे 5 एकक स्थानी आहे म्हणून 5 गुणिले 1 किती निघाली ह्याची स्थानिक किंमत? 5. हा दशक स्थानी आहे 3, मग दशक म्हणून 10 न गुणा, 3 गुणिले 10 30. हा शतक स्थानी आहे 9, 9 गुणिले 100 का आली ह्याची स्थानिक किंमत? 900. हा हजार स्थानी आहे 8, मग 8 गुणिले 1000, मग ह्याची स्थानिक किंमत काय आली? 8000. हा 10,000 स्थानी आहे 4 गुणिले 10,000, मग ह्याची स्थानिक किंमत काय आली? 40,000. हा लाखाच्या स्थानी आहे 2, मग 2 गुणिले 1 लाख, मग ह्याची स्थानिक किंमत काय आली? 2 लाख. आलं का लक्षात? आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एक आणखी मी सांगतो पहा, स्थानिक किंमत काढायची सोपी आयडिया. हीच आपण 2,48,935 हीच संख्या घेऊ. आपण काय करू, या संख्येमध्ये 4ची स्थानिक किंमत काढू.
काय करू? 4ची स्थानिक किंमत काढू. संख्या काय? 248,935. ह्याच्यामध्ये आपल्याला काय करा म्हणले? या 4ची स्थानिक किंमत काढा म्हणले. मग हे स्थानिक किंमत जर काढायची असेल तर हे 4 लिहायचं, 4 लिहायचं. 4च्या पुढं 1 2 3 4, किती अंक आहेत? 4 अंक आहेत, म्हणून 4 0 द्या, 40,000 झाले. 4ची स्थानिक किंमत काय झाली? 40,000. याच संख्येमध्ये जर आपल्याला 2ची स्थानिक किंमत काढा म्हणलं तर 2 अंक लिहा. 2च्या पुढं किती अंक आहेत? 1 2 3 4 5, जेवढे आकडे आहेत तेवढे 0 द्या. 5 आकडे आहेत म्हणून 5 0 दिलं. या 2ची स्थानिक किंमत झाली 2 लाख. 2ची स्थानिक किंमत काय झाली? 2 लाख. कळालं का आपल्याला? कळालं का? लक्षात आलं का? मग आता यावरती आपल्याला प्रश्न पाहिजेत. या स्थानिक किंमत, दर्शनी किंमत यावरती आपल्याला काय पाहिजेत? आता प्रश्न कशा पद्धतीनं येतात ते पाहायचं आहे. पहा, खालील संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत काढा. का म्हणते प्रश्न पहा, खालील संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत काढा. अधोरेखित कुठे केले? 6च्या खाली केले, 6ला अंडरलाईन केले. मग आपल्याला या 6ची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काढा म्हणतंय. काय काढा म्हणतंय? स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काढा म्हणतंय. आलं का लक्षात? मग आपल्याला या 6ची स्थानिक किंमत काढा.
हा 6 लिहा, लिहिला गुरुजी. त्याच्या पुढे किती आकडे आहेत? 1 2 3 4 आकडे आहेत. 1 2 3 4 4 0 द्या. म्हणजे ह्या 6ची स्थानिक किंमत काय झाली? 60,000. आणि याचीच आपल्याला काय काढायचं आहे? दर्शनी किंमत काढायचं आहे. मग दर्शनी किंमत ही तेवढ्या त्याच अंका एवढी असते. अंकाची दर्शनी किंमत त्या अंका एवढीच असते. हे अंक किती आहे? 6. मग ह्याची दर्शनी किंमत काय आली? 6. तर उत्तर चार्टमध्ये लिहिताना काय करायचं आपण? आपल्याला काय म्हणले अगोदर? 6 स्थानिक किंमत, मग हे 60,000, 6 अशा पद्धतीने आपण चार्टमध्ये उत्तर लिहायचं. आलं का लक्षात? किंवा त्याला ऑब्लिक द्यायचं. असं तर लिहायचं किंवा 60,000, 6 असं तर उत्तर द्यायचं. आलं का लक्षात? चला खिल्लारे, अशा पद्धतीनं उत्तर द्यायचं. कळालं का? चला मग कळालं असेल. दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. आता या ठिकाणी या 8ला अधोरेखित केलेला आहे. कशाला केलेला आहे? 8ला. आणि इथं एक आणखी अंक वाढवा पुढं. 9,18,23,452 या संख्येतील 8 या अंकाला अधोरेखित केले. तर 8 या अंकाला कशाला अधोरेखित केलंय? 8ला. तर या 8ची आपल्याला काय करायचे दादा? स्थानिक किंमत काढायचं आहे. आणि या 8चीच आपल्याला काय करायचंय? दर्शनी किंमत काढायचंय. पहा, 8ची स्थानिक किंमत आणि आपल्याला दर्शनी किंमत काढायची. प्रज्ञा मोरे, चला अगोदर फास्टमध्ये उत्तर दिल्यामुळे 80,000 आला असेल. आता हे काय करायचं? हे 8ची काढायचे. हे 8 लिहा, लिहिलं गुरुजी. 8च्या पुढे आकडे मोजा. 1 2 3 4 5 आकडे आहेत. 2 3 4 5 0 द्या. किंवा हे एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. 8 हा लक्षस्थानी आहे म्हणून 8ला 1 लाखानं गुणा, बरोबर 8 एका 8 आणि हे पुढचे 5 0 जशाच तसं 8 लाख. आणि त्याची दर्शनी किंमत तोच अंक येतो 8. म्हणजे या ठिकाणी हे 1, 2, 3, 4, 5, कॉमा 8 हे उत्तर असेल आपलं. 8 लाख कॉमा 8 अशा पद्धतीने त्याचं उत्तर येईल. कोठावडे सर, 7:30ला क्लास थांबवा. हो, नक्की 7:30लाच थांबवायचं, कारण मलाही शाळाला जायचं आहे. माझी ही शाळा 8ला आहे. तास संपलं की मी आता शाळेला निघत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 का आहे? संख्या 71,698. या संख्येतील 6 या अंकाची स्थानिक व दर्शनी किंमत विचारली आपल्याला. 6ला अधोरेखित केलेला आहे. 71,698 या संख्येतील 6 या अंकाला अधोरेखित केलेला आहे. चला, Guralkar, Khillare, very good, Pingale, More, Jaitkar, Sable, Vaishnavi, Pandule, Jagdale, Mukta Waghmare. चला, मुक्ता पाच पोले. गाव कोणतं आहे तुमचं किंवा तालुका जिल्हा कोणता आहे तुमचा? पवार, तळेकर. तर पहा, हे 5 कुठं आहे हो दादा? या 5चे आपल्याला काय करा म्हणलेलं आहे? स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काढा म्हणले. या 6ची. 6 कोणत्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक. मग 6 गुणिले 100 शतक आहे म्हणून, म्हणजे ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 600 झाली. आता ह्याची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे जे अंक आहे तेवढाच 6, म्हणजे उत्तर काय आलं? 600 कॉमा 6, 600 कॉमा 6. चला, बनसोडे, व्हेरी गुड. श्रीदेवी, स्थानिक किंमत 600, दर्शनी किंमत 6, छान, व्हेरी गुड. बडे, देशमुख, कुराडे, आलं का लक्षात?
कन्नड, जिल्हा संभाजीनगर. चला पहा, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, पुढची संख्या घेऊ आपण 2,73,597. या संख्येला या 3ला अधोरेखित केलेला आहे. कशाला अधोरेखित केलेला आहे? 3ला. 3 या संख्येला अधोरेखित केलेला आहे. तर मग या 3ची आपल्याला काय करायचं आहे? स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत काढायची आहे. 3ची स्थानिक किंमत, 3 कोणत्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक, हजार. 3 कोणत्या स्थानावर आहे? हजार स्थानावर आहे, म्हणून ह्याची स्थानिक किंमत काय झाली? 3000. आणि दर्शनी किंमत काय होते? ती तोच अंक. दर्शनी किंमत काय होते? तोच अंक. चला, Pragya More very good, Khillare, Samruddhi Khillare, Shaurya Khillare, Pingale, Waghmare. मी खिल्लारे एकच आहे म्हणत होतो आणि दोघांचंही नाव यस वरूनच आहे. फास्टमध्ये पाहताना मी म्हणायचं दोघं एकच आहेत काय की एकाच विद्यार्थ्याचा चाट आहे असं समजत होतो. चला, शौर्य खिल्लारे, समृद्धी खिल्लारे, पिंगळे, वाघमारे, शिवम बडे, वैष्णवी गुराळकर, जगदाळे, जतकर, साबळे, समृद्धी, सपकाळ, संकपाळ, येदले, पांडुळे, श्रीकांत कुराळे, देशमुख, तळेकर, श्रीदेवी पिंगळे, सपाटे, येडले, मुक्ता पवार. छान. चला, आलं. पाचवं उदाहरण घेऊ. तुम्हाला समजते का हे मला सांगा. तुम्हाला समजलं तर सगळं खरं आहे, नाही समजलं तर काहीच नाही, खूप अवघड आहे. 8,00,345 या संख्येतील या शून्याच्या खाली अधोरेखित केले. या शून्याचे आपल्याला काय करायचंय? स्थानिक किंमत आणि त्याची दर्शनी किंमत.
काढायची आहे. मोरे, खिल्लारे समृद्धी, शांतीलाल, अनिल पिंगळे, वाघुले, देशमुख, मुक्ता, वैष्णवी गुराळकर, समृद्धी साबळे, श्रीकांत, शिवम जतकर का जतकर, चला का असेल ते मराठीत एकदा टाका म्हणजे माझ्या लक्षात येईल. तळेकर. तर पहा आता या ठिकाणी हा शून्य एकक दशक शतक हजार 10,000 स्थानी आहे. मग या शून्यला 10,000 न गुणावं लागेल की हो. मग शून्यला जर 10,000 न गुणलं तर उत्तर काय येतंय गुरुजी? शून्यच येते. शून्यला किती नाही गुणा शून्य येते, किंवा शून्यनं दुसऱ्या संख्येला गुणा शून्यच उत्तर येते. आणि दर्शनी किंमत शून्य, म्हणजे उत्तर काय आलं? 0,0. कोणत्याही संख्येला जर शून्यनं गुणलं तर उत्तर शून्य येतं, किंवा शून्यला कोणत्याही संख्येनं गुणलं तर उत्तर काय येतं? शून्यच येतं. यावरून एक लक्षात आलं का? काय? शून्यची एखाद्या संख्येमध्ये शून्याची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत सारखीच असते. एखाद्या संख्येत शून्याची स्थानिक व दर्शनी किंमत सारखीच असते. आलं का लक्षात? एखाद्या संख्येत शून्याची स्थानिक व दर्शनी किंमत सारखीच असते. तर चला 7:30 वाजलेले आहेत. चला लाईक करा नाही पहा तुम्ही. लाईव्ह तासिकेला 50 पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत, मात्र लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला समजलं का हे सांगा मला अगोदर. तुम्हाला समजलं का हे सांगा. स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत म्हणजे काय हे समजलं का? हे जर समजलं असेल तर आपल्याला या घटकावरील कसेही प्रश्न सोडवता येतात. पिंगळे हो. चला पांडुळे यस, सपाटे यस. चला प्रज्ञा मोरे, चला समजलं म्हणतात. बडे, खिलारे, कुर्डे, पवार, तळेकर.
तर चला, या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.